Prerna YouTube production चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया समाजातील काही ठळक घडामोडी. प्रेरणा फाउंडेशनचा सहावा वर्धापन दिन मतिमंद मुलांच्या मदतीसाठी संस्थापिका सौदीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांच्या स्वलिखित, दिग्दर्शित, स्व अभिनयातून साकारलेले दोन अंकी नाटक आकांत या नाट्यप्रयोगाने धूमधडाक्यात साजरा. Prerna Foundation registered five six four A F three eight seven eight four, Badlapur, Thane, Maharashtra व प्रेरणा रंगमंच नाट्य मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजक सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी व सहकार्य वैभव गोविंद कुलकर्णी. सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांचे स्वलिखित, दिग्दर्शित दोन अंकी नाटक आकांत या नाट्यप्रयोगाचा नाट्यप्रयोग हा मतिमंद मुलांच्या मदतीसाठी चार मे दोन हजार चोवीस शनिवार रोजी आचार्य प्र के अत्रे कल्याण येथे प्रेरणा फाउंडेशनचा सहावा वर्धापन दिन हा धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर सौ स्मिता गिरी, कवयित्री, प्रोफेसर, समाजसेविका, माननीय श्री सुनील इंगळे, बहिणाबाई ट्रस्ट संस्थापक, माननीय सौ माधुरी भोईरकर, माननीय श्री दिलीप नारकर, समादेशक अधिकारी, ई परिमंडळ, होमगार्ड, बृहमुंबई, माननीय रघुनाथ फडके, गायक, आकाशवाणी मुंबई, विभागीय कलाकार, माननीय अविनाश म्हात्रे, कुष्ठरोग दीनदयाळ संस्था, माननीय सूरज भोईर, मुख्य समन्वय, लेक लाडकी अभियान, मुंबई जनसेवक, माननीय दीपा गांगुर्डे, आईची सावली आश्रम, माननीय गुरुनाथ तिरपणकर, जनक जागृती सेवा समिती अध्यक्ष, माननीय श्री रामजीत गुप्ता, मुख्य तपासी अधिकारी, अँटी पायरसी सेल, मुंबई, माननीय सुप्रिया आचरेकर, संस्था अध्यक्षा, माननीय विजय चव्हाण, माननीय कुमार चिन्मय मायदेव, दिग्दर्शक अभिनेता, माननीय श्री रवींद्र भालेराव, माणुसकी फाउंडेशन मुंबई व टायगर ग्रुपचे कार्यकर्ते, माननीय प्रसाद गोपीनाथ परब, सामाजिक कार्यकर्ता वांगणी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास जास्त काही निधी आला नाही व जो आला तो नाटकासाठी खर्च झाला. प्रेरणा फाउंडेशन व प्रेरणा रंगमंच नाट्य मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कुमारी साईशा योगेश परब हिला सौदीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांनी स्वतः पंचवीस हजाराची मदत केली. तसेच किनारा रेसिडेन्शियल मतिमंद स्कूल वांगणी येथील शाळेला Shri Sanjeev Sureshchandra Jain, Chief Information Officer, Integron Company व प्रेरणा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी सी आर एस फंडच्या माध्यमातून लवकरच मदत पोहोचवली जाईल. तसेच या कार्यक्रमात अनेक मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आकांत नाटकातील कलाकार माननीय सौ दिव्या गावकर, माननीय सौ दीपाली चव्हाण, माननीय श्री श्याम पारांडे, माननीय कुमार रोहन गावकर, माननीय श्री आनंद विशे, माननीय दिनेश देसाई, माननीय कुमारी वैष्णवी पाटील, माननीय सौ नीलम जाधव या सर्व कलाकारांना राज्यस्तरीय कलाकार पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Prerna YouTube Production चॅनलसह संपादिका सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णीसह मी न्यूज रिपोर्टर दिव्या.